वा, एक number.
Hello friends, welcome back to my YouTube channel. आणि आज आम्ही आलेलो आहे पार्वती आंगणला स्विमिंग करण्यासाठी. आणि या बघा, त्या वहिनी वगैरे, त्यांची पण फॅमिली आहे. आम्ही तीन फॅमिली आलेलो आहे, आमची फॅमिली वगैरे स्विमिंग करण्यासाठी. आणि इथे हा लग्नाचा हॉल आहे. इथे लग्नाचे पण ऑर्डर घेतात वगैरे. आणि या बघा, हाय वगैरे करतात. आणि इथे बघा किती मस्त हॉल आहे. असं म्हणजे गार्डन वगैरे, गार्डनसारखं सगळे आंब्याची वगैरे झाडं आहेत. आणि मी तुम्हाला दाखवते, हे बघा, आंब्याची झाडं वगैरे, मस्त फुलं आलेले आहेत आंब्याच्या झाडांना. आणि किती मस्त वातावरण आहे. आणि आम्ही सावलीला उभे आहेत, त्यामुळं वातावरण मस्तच वाटतं. आणि बाहेर खूपच ऊन आहे. आणि आंब्याची झाडं बघा किती मस्त दिसतात, नारळाची झाडं वगैरे आहेत. आणि हा हॉल बघा किती मस्त आहे. आणि चाफ्याला वगैरे फुलं आलेले आहेत. आणि मी तुम्हाला दाखवते, आता स्विमिंगकडे चाललेलो आहे आम्ही. बघा किती मस्त फुलं आलेली आहेत चाफ्याच्या झाडाला. हे बघा, दिसतच नाही आहेत ऊन असल्यामुळं. आणि आत्ता मी स्विमिंगकडे चाललेली आहे. बघा किती मस्त वातावरण आहे ना, पण ऊन पण खूपच आहे. पण बऱ्याच दिवसातून आम्ही आलेलो आहे स्विमिंग करण्यासाठी. ऊन लागतं ना, त्यामुळं थोडंसं असं वाटलं का स्विमिंग करायला जावं म्हणून आम्ही आलेलो आहे. आणि इथे काम चालू असल्यामुळं ते नाही का काय बोलतात ते, काहीतरी बोलतात यार, ते नाही का वरून पाणी पडतं, <laughs> हे बंद आहे. आणि सध्या कोणी आलेलं नाही, आम्हीच आलो आहे सगळ्यांच्या आधी, लवकरच आलेलो आहे आम्ही, त्यामुळं जास्त कोणी दिसत नाही आहेत. आम्हीच सगळ्यांच्या आधी आलेलो आहे. आणि हे बघा, पाणी बघा किती सुंदर दिसतं, मस्त एकदम शांत पाणी दिसतं. बघा नारळाची झाडं वगैरे वगैरे कसे मस्त दिसतात ना. बघा मस्त मस्त. या नाही का, याला काय बोलतात यार, हे नाही का वरून पाणी वगैरे पडतं, त्याला काहीतरी बोलतात ना, ते सगळं बंद आहे. त्याचं काम बाकी आहे ना, त्यामुळं काम चालू असल्यामुळं ते बंद ठेवलेलं आहे. आणि खूपच ऊन आहे, त्यामुळं मी स्कार्फ बांधलेला आहे तोंडाला. आणि स्कार्फ बांधल्याशिवाय मी कुठे बाहेर निघत नाही. आणि बघा पाणी किती सुंदर आहे. आणि स्विमिंग पूल जाम मोठा आहे, खूपच सुंदर दिसतो.
चाफ्याची फुलं बघा किती मस्त दिसतात एवढ्या उन्हामध्ये पण किती फ्रेश वाटतात फुलं. आणि इथे कोणीच नाही आहे, सगळं सुनसान जागा आहे, कारण एवढ्या दुपारचे कोण येत नाही, 4 वाजल्याच्या नंतरच गर्दी होते इथे. आणि आज संडे आहे आणि भरपूर लोकं येतील. आणि बघा इथे सगळे एन्जॉय करतात आणि मी व्हिडिओ बनवण्यामध्ये बिझी आहे आणि माझे पाय एवढे भाजतात ना यार, तरी पण मला व्हिडिओ बनवायचाच आहे. खूप दिवस मी लेट करते यार व्हिडिओ बनवण्यासाठी आणि खूप पाय भाजतात माझे. आणि किती मस्त एन्जॉय करतात सगळे यार. आणि बघा आता मी फायनली पाण्यामध्ये उतरलेली आहे. <laughs> आणि या छोट्याशा मुलीकडं मोबाईल दिलेला आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. तिला व्हिडिओ शूट नाही करता येत, एवढा लांबून तिने व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि फ्रेंड्स, तुम्हाला पार्वती आंगणला यायचं असेल तर फक्त 50 रुपये तिकीट आहे. <laughs> आणि जंगलामध्ये पार्वती आंगण म्हणजे स्विमिंग करण्यासाठी तुम्हाला यायचं असेल तर स्वस्तात मस्त तुम्ही येऊ शकता आणि स्विमिंगची मज्जा घेऊ शकता. खूपच सुंदर आहे. बघा मी उतरलेली पाण्यामध्ये आणि मोबाईल पाण्यामध्ये पडला ना मग होईल माझं कल्याण. <laughs> मी पाण्यामध्ये उतरून व्हिडिओ शूट करते मोबाईल हातामध्ये घेऊन. यार किती मस्त मस्त थंड थंड वाटतंय. फ्रेंड्स, तुम्हाला पोहायला यायचं असेल तर तुम्ही खरोखर इथे व्हिजिट करू शकता. मुरबाडवरून मला असं वाटतं का 1-2 किलोमीटरवरच्या अंतरावर असेल. ते मीटर पण मला कळत नाही, पण मी अंदाजा सांगते किती किलोमीटर आहे माहीत नाही आहे, पण मी अंदाजा सांगते, अंदाज किती 1-2 किलोमीटर असं बोलली मी. पण मस्त आहे, इथे येऊ शकता. काही एवढी काही गर्दी वगैरे नसते, पण संडेला खूपच गर्दी असते. पण मस्त वाटतं यार, जंगलामध्ये एकदम फ्रेश वाटतं. पाण्यामध्ये भिजल्यामुळं माझं काजल पसरलेलं आहे, थोडंसं बरोबर करून घेते मी. आणि पाण्यामध्ये असून पण जाम गरम होतं आहे, वरून ऊन लागतं जाम. आणि टुकटुक नुसता माझ्या अंगावरती पाणी टाकतोय आणि मोबाईल भिजायची भीती वाटते त्याला, किती वेळ सांगते तरी पण ऐकत नाही आहे तो.
अजिबात ऐकायला बघतच नाही आहे. आणि फुल मज्जा आहे, <laughs> फुल म्हणजे फुल मज्जा आहे. पाण्यामध्ये, उन्हामध्ये <laughs> उन्हामध्ये स्विमिंग करण्याची मज्जाच वेगळी असते. आणि इथे माझ्या हाताला पण चटके बसायला लागलेत. ते नाही का त्या लादीवरती मी हात ठेवलेत वगैरे. आणि इथं काय यार ते नाही का जे म्हणजे जे तिथे काम करतात ना वगैरे, म्हणजे इथे यार पार्वती आंगणला इथे जे कामाला आलेले आहेत ना ते लोक, ते असे गाणे लावतात ना जसं काय त्यांना कसलं तरी गम झालेला आहे. आणि याच्यामध्ये तो गाणं मी नाही ऐकवू शकत, कारण माझ्या मोबाईलला कॉपीराईट येईल, त्यामुळं मला तो म्यूट करावं लागलं. आणि बघा किती फुल मज्जा आहे ना. खरंच फ्रेंड्स, तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही खरोखर इथे येऊ शकता, जाम भारी आहे. भारी तर तेवढंच आहे, पण बोरिंगचं पाणी असल्यामुळं पूर्ण तोंड वगैरे काळं पडतं, <laughs> म्हणजे पूर्ण तोंड पूर्ण अंग काळं पडतं आहे, कारण याचं पाणी आहे, तो बोरिंगचं पाणी आहे आणि वरून ऊन आणि तो बोरिंगचं पाणी आणि त्यामध्ये औषध टाकलेलं आहे, त्यामुळं पूर्ण शरीर पूर्ण काळं काळं पडतं, एकाच दिवसामध्ये पडतं. आणि बघा अवतार कसा झाला यार माझा एवढ्या उन्हामध्ये आंघोळ करून. आता घरी गेल्याच्या नंतर एकदा आंघोळ करेल तेव्हा जरा फ्रेश वाटेल गोड पाण्याने, म्हणजे गोड पाण्याने म्हणजे नलाच्या पाण्याने, घरच्या पाण्याने, मग तेव्हा पूर्ण भारी वाटेल. आणि जाम मी थकलेली आंघोळ करून, आणि माझा मोबाईल पाण्यात पडला ना मग मला टाळ्या वाजवत घरी यावं लागेल बिना मोबाईलचा. <laughs> आता आंघोळ करून करून जाम भूक लागलेली आहे फ्रेंड्स. आणि इथे काहीतरी ऑर्डर करावं लागेल, जेवण वगैरे भेटतो आपण म्हणजे सांगितलं ना का म्हणजे काय पाहिजे वगैरे जेवणासाठी किंवा नाश्ता करण्यासाठी, तर ते सगळं भेटतं ऑर्डर केल्याच्या नंतर. आणि आम्ही घरून टिफिन पण आणलेला सगळ्यांनी वेगळं वेगळं काहीतरी बनवून. आणि बाहेर नाही का जेवणाची मज्जाच वेगळी असते जेवणाची सगळ्यांच्या सोबत. आणि या बघा त्या वहिनी, त्यांचे पण मिस्टर वगैरे आलेले, त्यांची फॅमिली वगैरे आणि आमची फॅमिली, म्हणजे 3 फॅमिली आलेले आहेत आम्ही. आणि फुल मज्जा केली. आणि वहिनी बघा किती स्टायलिश आहेत. <laughs> बघा गॉगल वगैरे लावून वहिनी आमच्या कशा मस्त मस्त पोज देतात व्हिडिओमध्ये. आणि या बघा सुषमा वहिनी.
फ्रेंड्स, मी दुसरी साईड दाखवते तुम्हाला. यार खूप पाय भाजतात यार, भरपूरच ऊन आहे आणि मी पायामध्ये काही म्हणजे चप्पल वगैरे घातलेली नाही, खूपच ऊन आहे आणि एवढे चटके लागतात ना पायाला. आणि ही झाडं कसली आहेत, जाम भारी वाटतात, नारळाच्या सारखी वाटतात त्याची पानं वगैरे, पण नारळाची नसतील बहुतेक, काय माहीत कशी आहेत. आता मी पाळण्यावरती बसते आणि इथं पाणी वगैरे सगळं बंद असल्यामुळं चांगलं नाही वाटत आणि गरम पाणी आहे त्यामुळं. आणि मी यार मी लय जोरात पडली यार. <laughs> यार खूप जोरात लागलं मला. <laughs> यार खूपच जोरात लागलेलं आहे मला, तरी पण मी पाळण्यावरती बसलेलीच आहे, उतरतच नाही आहे. आणि खूपच गरम पाणी हे सगळं बंद आहे या साईडला, त्यामुळं चांगलं नाही दिसत ते. चालू असल्याच्यानंतर फ्रेंड्स कमेंटमध्ये सांगा नक्की काय असतं, त्याचं नावच मला आठवत नाही आहे, त्यामुळं ते वरून पाणी पडतं बघा, त्याला काय बोलतात. आणि खूप पाय भाजतात म्हणून मी लवकरात लवकर पाण्यात उतरते. ही बघा दुसरी साईड किती मस्त दिसते, पूर्ण पाणीच पाणी आहे सगळीकडं. इकडे पण पाणी, म्हणजे सगळीकडं पाणीच पाणी आहे आणि खूपच गरम पाणी या साईडचं, कारण ज्या ठिकाणी शांत आहे ना पाणी त्या ठिकाणी म्हणजे कोणीच नाही, तिकडे गरम पाणी आहे. आणि ज्या ठिकाणी आम्ही होतो ना त्या ठिकाणी तिथे थंड पाणी आहे.
आता पब्लिक वाढत चाललेली आहे. किती 3, 3:30 वाजलेले आहेत आणि आता हळूहळू पब्लिक येते आणि किती मस्त हवा सुटले आणि वातावरण पण वेगळं झालेलं आहे, म्हणजे वेगळं म्हणजे थंड थंड वातावरण झालेलं आहे. आणि खूपच आम्ही पाण्यामध्ये मज्जा केलेली आहे, भरपूरच आम्ही आंघोळ केली <laughs> आणि किती मस्त हवा सुटले. आणि बघा माझे मिस्टर कसे बसलेले आहेत तिकडे आणि ते पाण्यामध्ये काही उतरतच नाही आहेत. सगळे बोलतात का तुम्ही पाण्यामध्ये यायला, सगळे सांगतात पण येतच नाही आहेत, इच्छाच होत नाही आहे. बोलतात इच्छा नाही होत मला पाण्यात उतरायची आणि बसलेत असेच. <laughs> आणि टुकटुक बघा, टुकटुकची मस्ती, कुठे पण मस्तीच असते टुकटुकची.
बघा कसे पाण्यामध्ये पाय टाकून बसलेत माझे मिस्टर. <laughs> आणि आता फायनली आता आम्ही थोड्या वेळात घरी जाणार आहेत. खूपच थकलेलो आहे आंघोळ करून आणि भूक पण जाम लागलेली आहे. थोडंसं काहीतरी खाऊन घ्यायचं आहे. आता काहीच सुचत नाही भूक लागल्यामुळं. आणि आता काय बोलावं काही कळतच नाही आहे. खूपच मस्त वातावरण झालेलं आहे. आणि फायनली माझे मिस्टर पाण्यात उतरलेले आहेत. हे बघा, टुकटुकच्या सोबत मस्ती चालू आहे. आणि फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्यामुळं मी व्हिडिओ इथंच थांबवते. आणि फ्रेंड्स, तुम्हाला पार्वती अंगणला यायचं असेल तर फक्त 50 रुपयामध्ये तुम्हाला किती वेळ थांबायचं तेवढं तुम्ही थांबू शकता. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care, bye bye.